श्री राजराजेश्वरी सेवा भारती न्यास, ग्राम खेडीघाट मोरटक्का, जिल्हा खंडवा या ठिकाणी आम्ही राहिलो होतो. संध्याकाळपासूनच उतरलो होतो इथे. आता स्नान आणि चहा पाणी आणि पूजा आरती सगळं करून निघालो आहे. हे परिसर खूप रम्य आहे. राजराजेश्वरी देवीचं मंदिर आहे इथे. नागदेवता, वाटिका छान लावली आहे. इकडे यज्ञशाळा.
माता कौशल्या की आंखों के तारे, माता कौशल्या की आंखों के तारे, दशरथ जी के राज दुलारे, दशरथ जी के राज दुलारे। कभी ये अयोध्या, कभी ये अयोध्या भुलाना नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
श्री राजराजेश्वरी बाला त्रिपुर सुंदरीचं मंदिर आहे. त्रिपुर सुंदरी म्हणजे अतिशय सुंदर मूर्ती.
जाओ प्रभु अब समय हो रहा है, जाओ प्रभु अब समय हो रहा है, घरों का उजाला कम हो रहा है, घरों का उजाला भी कम हो रहा है.
खूप सुंदर दिसतात झाडं बिळं. संध्याकाळी उत्साह नव्हता, त्यामुळे आत्ता सकाळी मी शूटिंग करते. सूर्योदय झाला, आता आम्हाला निघायला पाहिजे, तसा लेटच झाला. पण सुरुवाती सुरुवातीला जरा दमणूक असते शरीराची, त्यामुळे थोडी रेस्ट देणं पण महत्त्वाचं असतं. उद्यापासून जरा लवकर निघू. जय बजरंगबली. विशाल औदुंबर वृक्ष आहे. तुलसी माता, पारिजातक वृक्ष. बहुतेक सगळे पुढे गेलेले आहेत, आम्हीच मागे राहिलोय. पण उद्यापासून आम्ही लवकर निघणार, आज उशीर झालेला आहे. काल आम्ही त्या पुलाच्या खाली थांबलो होतो बराच वेळ आणि पुढचा पूल यायला खूप वेळ लागला होता. त्यासाठी आम्हाला जंगलामधनं प्रवेश करून बरंच काय काय चुकाचुकी करून रोडला लागून आश्रमात पोहोचायला लागलं होतं. आज आता आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आहे सकाळच्या 7:30 वाजता. मग यावरती बरेच पूल बनतात, हा पण एक बनायला लागला आहे. पलीकडच्या बाजूला खेडी घाट आहे, श्रीराम महाराजांचा आश्रम आहे तिथे. आणि हा आमचा आजचा रस्ता. आळूच्या गड्ड्या आपल्याला बाजारात विकत मिळतात, पण त्याची लागवड कशी केली जाते ते इथे आहे. कंदांपासून लागवड केली जाते. आता त्याची एक एक पानं आली आहेत. हळूहळू आमचा रस्ता मैयाच्या किनाऱ्याकडे यायला लागलाय. इतके पूल झालेत, आता परत पुढचे पूल दिसायला लागले.
मैयाचा मधला प्रवाह आहे तो वाहता दिसतोय. कडेनी जरा पाणी साठल्यासारखं वाटतंय.
आजचा दिवस सकाळ सुरू झालेली आहे.
Narmade har.
Narmade har.
मैयाचा खळखळाट बघा कसा ऐकू येतोय मस्तपैकी. बसून राहावं समाधी लावून असं वाटतंय ते. मैयाचं पाणी पावसाळ्यामध्ये खूप वरपर्यंत चढत असतं आणि त्याचा वेग इतका असतो की मातीची अशी धूप होते. अशी मोठी मोठी गुहा तयार होतात. पलीकडच्या किनाऱ्यावरचे छान छान आश्रम दिसतात. तिथे मोठी शंकराची पिंड बनवली आहे. अजून 2-3 महिन्यांनी आम्ही तिथे पोहोचू. पुलाचं बांधकाम चाललंय. तेवढा भाग नदीचा अडवून ठेवतात बंधारा घालून कन्स्ट्रक्शन करण्यासाठी, आणि जिकडचं पूर्ण झालंय तिकडे सोडतात प्रवाह. पावसाळ्यामध्ये प्रवाह खूप वाढतो तेव्हा अशी मग जमिनीची धूप होते, गोटे गोटे शिल्लक राहतात. झाडाच्या सावलीतून जायला लागलाय.
असा सारखा निसर्ग बदलत राहतो, त्यामुळे मैयाच्या कडेने चालायला कधी कंटाळा येत नाही. Narmade har. Narmada सेवा कुटी, सीताराम आश्रम कटार या ठिकाणी आता आम्ही बालभोग करण्यासाठी वर जाणार आहे. हे दिसत आहेत ते पलीकडच्या बाजूचे आहेत आश्रम. आम्ही आता इकडे जाणार आहे बालभोगसाठी. इकडे चवळी किंवा मूग काहीतरी असं पीक लावलं आहे. त्या लांबड्या लांबड्या शेंगा दिसत आहेत. बीन्स म्हणायचं.
नवीन.
सीताराम आश्रममध्ये आम्हाला चिवडा आणि गोड बुंदी असं मिळालेलं आहे बालभोग.
त्याला तिथं पण बघू दे ना. नको नको, त्याला तिथं बघू दे आणि तो लॅपटॉप देऊन टाकू दे हवं तर. घेत नाहीत का ते?
छोटी छोटी पिल्लं आहेत दोन वासरं. आश्रमाची स्वतःची केळीची झाडं, शेती बीती वगैरे असते भाज्या यायला. ओ Narmade har, Narmade har. तुमको अभी कोई आया है साथ में?
ऐसा है।
अपना गांव है बीच में रास्ते में लगेगा नगाव बाबा सियाराम के ऊपर अपना गाँव है।
पोपटाचा मूड नाही आहे, तर हा सगळा नमस्ते हा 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 करतो, हसून दाखवतो, रडून दाखवतो. आता तो सध्या आपल्या साफसफाईमध्ये मग्न आहे, नाही तर तो छान बोलतो.
नाही, ती पण बाहेर जाणार. आणि हा कुठे आहे आता? नाही, स्वप्नील नाही.
खारुताई सगळा खातायत. पोपटांना कशी चाहूल लागली माहीत नाही, गेले उडून सगळे.
कोमल सुभाष सुभाष.
हा देटुकला फक्त खात आहे. स्वामी समर्थांनी जेव्हा परिक्रमा केली तेव्हा इथे विश्रांती घेतली असणार, त्यामुळे तसं म्हटलं विश्रांती मठ अली बुजुर्ग. आश्रम बराच मोठा दिसतोय, सगळीकडे झेंडे लावून बॉर्डर केली आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ विश्रांती मठ आलेला आहे. आता इथे आम्ही प्रसाद घेणार आहे, थोडी विश्रांती करणार आहे. मंदिर आणि विश्रांतीगृह दिसते. नाना महाराज वालावलकर. खंडोबाचं मंदिर दिसतंय. श्वानावर आरूढ. इथे आत्ताच 3 तारखेला श्री गोरक्षनाथ मंदिरांचं अनावरण झालेलं आहे, प्राणप्रतिष्ठा.
आम्ही समर्थ मठात आम्ही भोजन प्रसादी घेतली, आराम केला. पुढे एके ठिकाणी चाय प्रसादी घेतली आणि आता टोकसरच्या तिकडे निघालो आहे. उजव्या बाजूला मैया छान दिसते, शांत प्रवाह. आणि उन्हातनं जरा स्पीड कमीच होतो. मधनं मधनं झाडांची सावली येते. त्या ब्रिजच्या तिकडून निघालो होतो आम्ही. गावाच्या सगळ्या कॉन्ट्रीब्युशननी हे मंदिर तयार केले. राम मंदिर. राम मंदिर आहे, श्रीराम मंदिर. टोकसरचा गोमुख आश्रम आलेला आहे, गोमुख घाट आश्रम. समोर गेट दिसतंय ते आश्रमच आहे. टोकसरचा आश्रम आला. गौतमेश्वर महादेव मंदिर, गोमुख घाट, टोकसर. आतली वेगळी वेगळी मंदिर आहेत. कमलवाटिका. गौतमेश्वर महादेव मंदिर, गोमुख धाम, टोकसर. Narmade har. शनी महाराज, मारुती आणि काळभैरव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
टोकसरला इथून आम्ही परिक्रमा उचलली होती या घाटावरून. याला गोमुख घाट म्हणतात. नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती. भारद्वाजचं दर्शन झालंय. भारद्वाज तो लाजाळू पक्षी, तो झाडांमध्ये लपून बसतो. सद्गुरुधाम आश्रम Narmade har केलंय छान. ओम Narmade har. वा. Narmade har मैया, Narmade har. Narmade har. Narmade har. ते आले ना. Narmade har. Peetnagar आ गया क्या? बहुत जल्दी आ गए हम. दोघी जणी झाडाच्या खाली आराम करतोय. आम्हाला आता पीतनगरच्या आश्रमामध्ये जायचंय. तोपर्यंत पीतनगरच्या पुढे आलोय, कांकरियाच्या आश्रमात जायचंय आता.
कांकरियाच्या.
काहीतरी देवस्थान आहे, त्या देवस्थानाच्या पारावर बसलोय आपलं.
नर्मदे.
काय घाई नाही आहे, अजून वेळ आहे आम्हाला.
लिंबाच्या झाडाखाली.
3च किलोमीटर जायचं आहे आता पुढे, त्यामुळे करतोय आराम मधून मधून. 5 वाजून 20 मिनटं झाली आहेत. आता आम्ही त्या कांकरिया गावामध्ये आलो आहे आणि आता अर्धा पाऊण किलोमीटरवरच आमचा आश्रम आहे. सनसेट व्हायला आता थोडंसं. Narmade har. Sunset होतोय, पण अवकाश आहे अजून. सनसेट व्हायच्या आत आश्रमात पोहोचायचा असा नियम आहे, ते होऊन जाईल.
Narmade har. ही कार आम्हाला घ्यायला आली होती बरंच मागेपर्यंत. बसा बसा मैया, बसा बसा, सामान तरी ठेवा, सामान तरी ठेवा. आम्हाला आमचं सामान स्वतःलाच उचलायचं होतं. ती गाडी थांबते परत परत आम्हाला बसायचा आग्रह करते. मग ही सगळी मैयाची परीक्षा असते. तुम्ही दमून बसताय का गाडीमध्ये? पूर्ण तुमची पैदल करायची आहे इच्छा तर तुम्ही प्रलोभनांना बळी पडताय का? असं सगळं असतं ते. त्यामुळे आपण आपल्या मनाला आवर घालायचा. अर्धा किलोमीटर राहिलं आहे, आपण आपलं चालत जायचं आणि मैयाच्या कृपेने असंच होऊ दे, आम्हाला धीर धरवू दे आणि आमची पूर्ण पैदल परिक्रमा करायच्या लायकीचे आम्हाला ठेवू दे, आमचे पाय धड ठेवू दे, आमची तब्येत धड ठेवू दे, हीच मैयाच्या चरणी प्रार्थना. मावळतीचा सूर्य संत्र्यासारखा दिसतोय. गाडी अजूनही स्लो, तिला आशा आहे की आम्ही बसू दमून भागून. कितना लंबा है आश्रम?
वो थोड़ी दूर और ये वाला क्या आगे जाओ.